आहेत. असे कीर्तनामध्ये पवित्र तुळशी माळ परिधान केली पाहिजेत, कपाळी गोपीचंद टिळा असला पाहिजेत आणि हृदयी कळवळा वैष्णवाचा असला पाहिजे. पण नाही ना, ते काय होतं, आपल्या कामामध्ये त्यांना वेळ भेटत नाही. आणि मग सात्विक विचाराचे पोरं आपल्याला घडवायचे असेल तर काय करावं लागेल? पवित्र तुळशी माळ परिधान करावं लागेल. मग त्या अनुषंगानं आम्ही काय केलं ठरवलं बरं का मॅडम, आम्ही कारण वक्तृत्व करणारे भरपूर आहेत, वक्ते आज वक्तृत्व करणारे भरपूर आहेत, म्हणून काहीतरी आपण देतो म्हणजे काय उपकार करत नाही, आपल्याला काहीतरी समाजाचं देणं लागतं, भगवंताचं काहीतरी देणं लागतं. त्या अनुषंगानं जिथे कुठे कीर्तन असेल, आमचे राम महाराज असतील, अविनाश महाराज असतील, नारायण महाराज असतील, योगेश महाराज, आमचे रुणाबंध सर्वच महाराज असतील, जिथं कुठं कीर्तन तिथं आम्ही एक वृक्षारोपणचा एक अनोखा संकल्प केला आहे बरं का. आई भगवान महावीरचं तर होतं, पायाखाली मुंगे हे मारले जाऊ नये, पण कोविडच्या महामारीत मुंगेसारखी माणसं मारली गेली, ही खूप मोठी शोकांतिका. गेली का नाही माणसं? बादरवाडीची गेली का नाही? कशाने गेले? ऑक्सिजन नाही भेटला. आज लाखो रुपये देऊन सुद्धा ऑक्सिजन भेटत नव्हता, व्हेंटिलेटर भेटत नव्हतं. त्याचं कारण काय? ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं. आणि हे ऑक्सिजन देण्याचं काम कोण करतं? हे झाड करतं का नाही? नवे नवे आपल्याला ऑक्सिजन देतच, सावली देणार आहे आणि हे चेरीचं आपल्याला फळ देणार आहे. मग आबांच्या स्मरणार्थ आपल्याला ते एक झाड लावायचं. येवली रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावर, किंवा शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
गगनावर.
आपण सर्व शेतकरी वर्ग जर का बीज लगाया बबुल का तो आम कहा से आहे. जर आपण बाबळीचं झाड लावले आहे काही नो मॅडम, बाबळीचं झाड लावले काही बाबळ येईन, काटे येतील. मग आपल्याला काय करायचं? चांगलं पेरायचंय. चांगलं पेरायचं म्हणजे काय करायचं? चांगली मुलं घडवायची आहेत आणि चांगलंच पेरायचंय. आंब्याचं झाड लावले आपल्याला सीझनला काय भेटणार आहे? आंबा भेटणार आहे. म्हणून चांगलं पेरा, चांगलं उगवेल. पण आपण संपत्तीच्या मागे पाळण्याच्या मागे आपली मुलं चांगली घडवत नाही. निर्व्यसनी मुलं मुली काय करतात? फॅशन करतात आणि मुलं व्यसन करतात. आज सोळा सोळा वर्षाची मुलं व्यसन करतात. हो, माझ्या संतांनी सांगून ठेवलंय, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पदर का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. आती का नाही? आपल्या पदरचं खर्च करून. क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे,
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
ज्याला आपल्याला पाहायचंय ना भगवंताला, माझ्या ज्ञानोबा तुकोबारायाला भगवंताला, त्याला पाहायचं सोडून आपण काय करतो? व्यसना.